बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू साळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण 30वे. मालकांनी हिळ्याचा माळ इकला असला तरी कासऱ्याच्या फेराचा हेळा अजून माळातच उभा होता. हिळ्याखाली बुडक्याला म्हसोबाचं जागं देवस्थान होतं. देवाच्या भ्यानं कुणी झाडा बुडली वाळकी काटकी बी उचलायचं नाही. या संभ्या भाड्यानं दारूपायी त्या हिळ्याचा परस्पर भारी व्यवहार केला. परगावच्या कुठल्या ट्रकवाल्याला हेळा ऐकला. घेणाऱ्यानं म्हसोबाच्या भ्यानं एक अट घातली, संभाजी हेळा घेताव, खरं कुऱ्हाडीचं पहिलं 5 घाव तू घालायचं. ह्यो भाड्या दारू साठणं कुणाचा मुडदा बी पाडाय मागं पुढं बघायचा नाही. हे तर नुसतं झाडावर घाव घालायचं होतं. घेणारा जोडणीनं आला, हिळ्याची पूजा केली, म्हणाला, हो संभाजीराव उचला कुऱ्हाड. संभानं बुडक्यावर कुऱ्हाडीचं 5 घाव घातलं आणि सगळं पातक आपल्या अंगावर घेतलं. शात मालकानं 100दा सांगितलं, संभाजी पैशासाठनं नको ते पाप करू नकोस. म्हसोबाचं लय वंगाळ देवस्थान आहे, तुझं वाईट वंगाळ होईलच, खरं घरादाराची माती बी शिल्लक राहायची नाही. तवा विचार करून पाय टाक. खरं भाड्या कुठला ऐकायला? मूर्खा मूर्खा गुतडूशी तर खाल्यावर काय करशील? असलं ह्याचं वागणं. भाड्याला गुवाच्या ढिगाला लागायची बूद आटावली आणि आपलं तेच खरं करून बसला. बायको मूल माह्यारात, हेळा ऐकल्याला बक्कळ पैसा हातात आल्याला. पैसा आला म्हटल्यावर पांगल्याला मैत्र बी गोळा झालं. संभाला तर तानं भुकला दारू बिगार काय बी दिसना झालं. नुसता वतून घ्यायचा. 4-4 दिस बिना अन्ना पाण्याचा ह्यो नुसती दारावरची बाटली संग घेऊन गावा शिवारातनं झुकांड्या खाईत हिंडायचा. लास झाला की झाड कोसळल्यागत कुठं बी हुब्यानं कोसळायचा. दारू उतरोस तोवर तिथंच लोळत पडायचा. दोस्त मैत्र उचलून कवा घराकडे घेऊन यायचं कवा नाही. माझ्या मी मनाला म्हणायची, हातातला पैसा सपेस्तोवर ह्यो कुणाचा नव्ह, ह्यो दारूचा आणि दारू हिची, त्यात मैत्रांची आणि दारूवाल्यांचीच मज्जा. कसला आला ह्याचा परपंच आणि फिरपंचा.
संभानं हातात पैसा हाय म्हणून दारवचा ताळ सोडला. पोटात अन्नाचं शीत नाही, नुसतीच दारू ढोसायची आणि कुठे बी गल्ली गटारात नाही तर शेता शिवारात लोळत पडायचं. त्यानं योकच धडा गिरवल्याला. कुणाचं बंधन नाही, स्वतःच्या जीवाची काळजी नाही काय बायको मुलाची. त्याच्या दारवचा ईट आला, नुसता ईट ईट आला. किटाळाला धडक देऊन जीव सोडावा असं वाटायला लागलं. दिराचा लई राग यायचा. आता घरात बापय म्हणून थोरला तोच होता. पुतण्याला धाक धपाटा देऊन ताळ्यावर आणायचं सोडून त्यो मजा बघित बसायचा. तिची पोरं रांकला लागली ना, बास झालं. त्यो कशाला माझ्या पोरावरनं दार ठेवील? त्याला माझं वंगाळ झाल्याला पाहिजेच होतं. दिवाळी सरून थंडीचं दिस सुरू झाल्यालं. काळजी घोर कितीसा लावून घ्यायचा म्हणून आई भागूबाईवर तिच्या भरोशावर सगळं सोडून येईल तो दिवस ढकलीत होतो. संभाचा कालच्यानं कुठं पत्त्या नव्हता. असेल कुठं तरी म्हणून माझ्या मी उद्योगाला लागली आली. दुसरा दिस बी उगवला तसा मावळला. सांच्या पार झाली आणि संभाचा घोर वाटायला लागला. कुठं दारू खाऊन पडला असेल म्हणून सगळीकडे हुडकून आलो. मैत्रासनी गावात कुणाकुणाला विचारलं, कुणालाच ठाव नाही. कोणच त्याचा ठाव ठिकाणा सांगेना. जीव कात्रीत गावल्या ग तळमळायला लागला. त्याच्या काळजीनं कालच्यानं माझ्या बी पोटात काय नव्हतं. तिसऱ्या दिवशी शिळी भाकरी चावावी म्हणून हातात घेतली. तेवढ्यात गल्लीत माणसांचा गोंधळ ऐकू आला. हातातली भाकरी खाली ठेवली आणि गल्लीत गेलो. गल्लीतलाच आबा धापा टाकीत पुढ्यात आला. मोठा उशीर घेऊन गपक्यान म्हणाला, संभ्याच्या आई, संभ्या किसकिटाच्या घाळवांडात मरून पडलाय. डोसकं बी दगडावर बडावलंय कायस, मांदाळ रगात गेलंय. आबाचं बोलणं ऐकलं आणि अंगावर वीज कोसळल्यागत झालं. किसकिटाच्या रोकानं पळत सुटलो. मागणं माणसांचा लोंढा धुळा उडवीत यालता. पाटलाने आपलं काम केलं. पोलिसांची गाडी किसकिटात आली. मड्याचा पंचनामा केला. पोलीस बारकाईनं सारं निरखून बघालत. संभाला कुणी मारून टाकलाय काय, घाळवांडात वरनं खाली पडलाय, ह्याबद्दल खूनगाठ मारत्यालं. फौजदारानं पाटलासनी बगलला बोलवून घेतलं. संभाचा मागचा सगळा इतिहास पाटलाने पोलिसांच्या कानावर घातला. तसं पोलिसांनी दिराला बी जवळ बोलवून घेतलं. पोलिसात, पाटलात आणि दिरात काय बाय बोलणं चालल्यालं. धीर पोलिसांपुढं सारखा हात जोडीत होता आणि धडकी भरून माझा ऊर हात हातभर फाटत जायलता.
शेवटाला पोलिसांची खात्री झाली की संभा दारूच्या नसतवरनं खाली पडून मयत झालाय. पाटलाने बी फौजदारापुढं हात जोडून इनती केली. म्हणाल, साहेब, एक नंबरचं दारुडं होतं ते. त्या गरीब बिचाऱ्या आईकडं बघून हे प्रकरण पुढं वाढवू नका. फौजदारासनी पटलं आणि चार लोकांनी बी संभा कसा होता हे पटवून सांगितलं. तसं फौजदार म्हणाल, माणसं गरीब आहेत कळतंय मला, घातपात असल असं बी काय वाटत नाही आणि प्रकरण वाढवून बी काय उपयोग नाही. पाटील, तुम्ही मयत घेऊन जावा आणि पुढचं सगळं आवरा. मात्र मयताच्या चुलत्याला आमच्या संग यावं लागेल. भावकीतल्या चुलत दिरानं आपली बैलगाडी जुपून आणली. माणसाने मड घाळवांडातनं काढून गाडीत घातलं. गाडी दारात यायला अक्कू बोंबलत आली. भावकीतलं कुणी जाऊन सुनला घेऊन आल्यालं. मड घरात भित्तीला बसिवलं आणि रड्याचा गोंधळ उसळला. मड फुगून डम्म झाले आलं. पाटील दरडावून बोलल्यागत बोललं, ए आवरा लवकर, पोलीस खोळंबल्यात. तसं माणसाने घाई केली आणि मड बाहेर काढलं. भाऊ भावजा धावत पळत आल्याल्या. नदीवर त्यासनी शेवटा शेवटाला मड गावलं. संभाला दिरानं आगीन दिले. आगीन देऊन दीर बाजूला झाला. तसं पुढच्या चौकशीसाठनं पोलीस दिराला गाडीत बसवून घेऊन गेलं. त्यासनी अजून बी संशय होताच का काय की. दीर दुसऱ्या दिवशी घरला आला. पोलिसांनी इनाकारण दिराला मार मार मारल्यालं. भावाला माराय सामील होतास, आता पुतण्याला बी तूच माराय नाहीच कशावरनं, म्हणून दिराची सालं काढली आली. संभा त्याच्या मरणानं मरल्याला, खरं झळ दिराला लागल्याली. पाटील चांगलं, त्यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून दिराला सोडल्यालं. कसा बी असला तरी भावकीनं संभाचं 12 दिवस सुतक पाळलं. दिराचा नुसता आग डोम झाल्याला. माझ्याकडं अक्कूकडं मारक्या रेड्यागत बघून टोमण्यानं काय बी बोलायचा. येळ काळ येईल तशी माणसं बदलत्यात. दीर बी बदलल्याला. मालकांचा छळवाद होता तेव्हा दिराला माझी कळकळ होती. ह्यो ह्यो त्योच दीर काय असं कोडं पडल्यालं. ते सुटता सुट ना. भाऊबंदकी कशाला म्हणायचं हे चांगलं कळालं. मालक गेलं, रत्नासारा नातू गेला, दोघासनी घालवाय कारणीभूत असलेल्या लोक बी गेला. घराची माती माती व्हायची येळ आली. जगायचं कशासाठी हेच कळना.
संभा जाऊन कसं बसं 2-3 महिने गेलं आणि सुननं अंगातलं पाणी दाखवाय सुरू केलं. वसाचं रगात असलेली नाथ पदरात होती. तिच्या तोंडाकडे बघून सासू सून गोडी गुलाबीनं राहायचं ठरवल्यालं. खरं कुठलं काय, सूनच बिलंदर निघाली. बिन दाव्याचं ढोर झाल्याली. महिना महिना माहेरात राहून यायची. 8 दिवस इथं काढलं की लगेच माहेराची वाट धरायची. काडीच्या कामाला हात लाविना. उलट माझ्याच उरावर बसून नाचायला लागली. कुणाचा धाक नाही, असं नाही. आपलंच दात ने आपलंच फट म्हणून वरीस भर सुनच नाचाप सोसलं. वरीस मागं सरलं. नात चालत्याली झाली. तिला घरदार पुरटी पडना. त्यात अक्कू पोरं घेऊन आली की घर भरल्यासारं वाटायचं. एका झाडावर पाखरं येऊन बसावीत, गुलू गुलू बोलावीत, तसं घर बोलकं व्हायचं. सागर बी साळत जात्याला. दिवाळीची महिनाभर सुट्टी पडली आणि अक्कू पोरं घेऊन आली. नात नातू त्यांची हसत्या खेळत्याली तोंड बघितली की सगळा शीन भागोटा पळून जायचा. त्यांच्या साठणं जगण्याचं बळ यायचं. भागूबाईला हात जोडायची. आई भागूबाई, आता माझ्या घराला कुणाची नजर लावू नको ग बाई. खरं कुठलं काय, माझ्या फाटक्या नशिबात लिवल्यालं भोग काय कमी होईनात. सून कोरड्या वकाऱ्या काढायला लागली. वकारी आली की परड्यात पळत जायची. आकून मी काय वळखायचं ते वळिकलं. माझी तर पाचावर धरण बसली. लोक जाऊन वरीस होऊन गेलं. आता गावात भावकीत कसं तोंड दावायचं? मी हुबा जलूम जातीसाठी माती खाईत काढला. सुननं सगळं मातीत मिसळलं. अक्कूला संताप आला. भडकून स्पष्टच विचारलं, वहिनी कोरड्या वकाऱ्या काढालीस, कुठं शान खाल्लीस? काय बी काय बोलते असा, पोट बिघाडलंय माझं म्हणून वकाऱ्या येत्यात. निलाजऱ्यागत सून म्हणाली. तशी अक्कूची तळपायाची आग मस्तकातच चढली. वहिनी, माझी बी 2 बाळंतपणं झाल्यात, मला शिकवू नकोस. तुझं पोट बिघडाय नाही तर पोटात पाप वाढालंय म्हणून वकाऱ्या येत्यात. तशी लाज कुळून प्याल्या गत फणकाऱ्या नसून म्हणाली, व्हय व्हय वाढलंय पाप, माझं मी बघून घेतो. तुम्हा कुणाला विचारायचं काय बी कारण नाही. असलं धंद ह्या घरात चालायचं नाहीत. पुरीला ठेवायचं आणि पल्ला बघायचा.
माझं मी बघतो काय करायचं ते, म्हणत सुननं पुरला काखत मारली आणि जावच्या खोलीत जाऊन बसली. दिराला असलं काय झालेलं पाहिजेच होतं. दिरानं सासऱ्याच्या नात्यानं सुनच्या झिंज्यातून पायतान काढायचं सोडून तिनं बी तिचीच बाजू घेतली. मास्तरानं शिकवणी घ्यावी तशी सुनला शिकवणी चालू झाली. कुठं बाहेर गावी नेऊन दिरानं सुनला रिकामी करून आणली. एकदा सोडून दोन वेळा सून गरवार झाली, तशी रिकामी बी झाली. मी अक्कू भांड भांड भांडायचो, खरं तिच्यावर काय फरक पडायचा नाही. तिचं मागं तसंच पुढं चालूच होतं. सुनकडं सगळं गाव वाकड्या नजरेनं बघायचं आणि ही नायकिनी गत गालात हसायची. सून आता पुरती दिराच्या कासत शिरली आली. दीर कान फुकायचा तशी ही नाचायची. गप उठणी मुलाचं ऑपरेशन करून घे, कटकट मिटती. यो शिकावा बी दिराचाच. कुणाला पत्त्या नाही ते सुननं ऑपरेशन करून घेतलं आणि पदोर टाकून जुगती गत गावातनं हिंडाय मोकळी झाली. ह्या धुमाळीतच दिरानं कसला कागद लिहून आणला. त्यावर सुनची सही घेतली आणि कधी न बोलणारा माणूस मला म्हणाला, वहिनी या कागदावर तेवढा तुझा अंगठा उठीव. मी अंगठा उठवाय नाही, आधी कसला कागद हाय ते कळाय पाहिजे असं म्हणालो. तसा दीर साप चौताळ्या ग चौताळा. बैल अंगावर आल्यासारखा येत म्हणाला, तुझ्या घरापायनं माझं घर ढाकला जायची पाळी आली. तुझ्या मालकाला लेकानं मारला आणि सजा भोगली मी. त्यो संभ्या रांडाचा त्याच्या मरणानं मरला आणि पकडला मला. पोलिसांनी रगा ठेवाय नाही अंगात. सून करून आणलीस ती त्या पावरीची. तुमचं निस्तरीस्तोर गांडीचा घाम गळ्याला आलाय माझ्या. आणि कसला कागद म्हणून तू मला विचारतीस वरतोंड करून? गुमान अंगठा उठीव इथं आणि मोकळी हो. नाही उठीवल्यास तर पुढं काय करायचं ते कळतंय मला बी.
दिरानं तोंडावर धमकी दिली. माझा हातपाय गळालं. दिराचा राग बी आला. रागासारसा हातातला कागद हिसकावून घेतला आणि अंगठा उठिवला. जाऊ दे एकदाच्या अंगाची खरूज म्हणून दातखिळी बसल्यागत गप्प बसलो. जाऊचा इचलकरंजीचा धाकला भाऊ आल्याला. बिचारा स्वभावानं गरीब आणि सरळ मार्गी माणूस. अक्का कशी आहेस म्हणून मला तोंड भरून बोलवायचा. सुनाला सभागती म्हणाय गेला, सिंधुताई काय करतीस इथं गावात राहून? उन्हाळा सारी काम नसतंय, चल इचलकरंजीला. हात मागात कांड्या भराय तुझ्या साऱ्या बाया मावनात. दर सुक्कीरवारी पगार होतोय, पोर पदरात हाय, चार पैसे बी मिळवशील.
हिच्या डोसक्यात तेवढंच फॅट बसलं. आधीच बाई आळवावरल्या पाण्यावर चलबिचल. पाहुणाच असं म्हणतोय म्हटल्यावर हिच्या तोंडाला पाणी सुटलं. नाही म्हटलं तरी इथं माझा अक्कूचा थोडा तरी वचक होता. तिला बी पाय बांधून कोंडवाड्यात पडल्यागत झाल्यालं. पुढनंच आयता मुका चालून आला म्हटल्यावर हिनं पुरीची आपली कापडं पिशवीत भरली आणि जायला निघाली. पुरीसाठनं मी आडवी झालो. तुला कुठं जायचं तिकडं तू जा, खरं माझ्या लेकाची लेक माझ्याजवळ राहू देत. तुमच्या लेकाची लेखणी माझी कोण नव्हं वई? 9 महिने वज्ज बाळगून पोट फाडून काढली आहे तिला. तुमच्याजवळ ठेवायसाठनं नव्हं. माझी पोर माझ्या संगच राहणार. लई कौतिक वाटत असेल तर लेकीच्या पोरांचं करा आणि वाट सोडा माझी. लई इंत्या केल्या, खरं या काय काय नाही. पुरीला काकला मारून वाटायला लागली. अक्का, सभागती बोलाय गेलो आणि हिनं खरंच मनावर घेतलं. पाहुणा म्हणाला, मला तिचा घोर नाही, खरं सोन्यासाऱ्या पुरीचं वाटोळं लावेल. अक्का, तू नको काळजी करूस, मी आहे, नजार ठेवतो तिच्यावर, म्हणत पाहुणा बी वाटायला लागला. सून काळीज रोग लावून नातीला घेऊन गेली. ही बया असल्या वळणाची, कुठंतरी लट्ट्यांच्या नादाला लागून पुरीचा अडसर नको म्हणून बेपत्त्या मारून टाकायची. पुढं काय त्या नातीच्या नशिबात हाय त्या भागूबाईलाच ठावं. सून गेली. नातीचं बोबडं बोलणं, रडणं, हसणं गेलं आणि घर मेल्यागत झालं. खेळत्याली नात नद्र मोहरं दिसत्याली, कुठंच करमना. सून नात जाऊन 4 दिवस झालं. येशाल त्याला सपलं म्हणून किटली हातात घेऊन राजेरामाच्या दुकानात जाईत होतो. मारुतीच्या देवळाजवळ पुढनं पंचायतीचा शिपाई आला. मला आडवा येऊन म्हणाला, काकू, धीराच्या नावावर सगळं घर केलीस आणि आता तू कुठं राहायची? मला त्याचं बोलणं काय सुधरना. म्हणालो, त्याच्या नावावर कसा असेल? त्याच्या तो निम्म्या हिश्याचा आणि माझी मी निम्म्याला. खुळी आहेस काकू तू? म्हणजे म्हणजे तुला काहीच ठावं नाही? नाही बा. काय झालंय? आता झालंय. अगं काकू, तूच अर्ज केलास दिराच्या नावानं घर व्हावं म्हणून. तुझा आणि तुझ्या सुनाचा सही अंगठा आहे की अर्जावर, आणि तुलाच ठावं नाही?
थांबले का थांब, आत्ता तरकत आलं बघ माझ्या. म्हणजे दिरानं कसला कागद आणून बळच माझा अंगठा घेतला, तो कसला तो आरज होता वय. हा, आत्ता कसं बोललीस? तुझ्या अडाणीपणाचा फायदा घेतला बघ त्यानं. बरं, तुझं एक जाऊ दे, तुझ्या सुनला कळाय नको. अर्ज वाचून मग सही करायचं ते. तिचं नाव काढू नको माझ्या पुढं. तिचं निधिराचंच कारस्थान हे. रांडाच्या हातावर लई थोडं पैसे ठेवलं असतील. रांड भाळली पैशाला आणि दिराच्या घशात घर घालून गेली मुलखातनं.
आता बघ बाई काय करतीस ते. अर्जामुळं घरटानाला घर चढलंय त्याच्या नावावर. मला वाटलं इकलं बिकलं असेल
म्हणून शिपाई त्याच्या वाटनं गेला. माझ्या डोसक्यात कीड पडल्यालं. म्हणूनच ती सून रांड मला उघड्यावर पाडून आपण पशार झाली. रांडनं पोटच्या पोरीचा तरी विचार करायचा. गल्लीनं खुळं चालल्यागत विचार करीतच राजेरामाच्या दुकानात आलो. मालकांची नि राजेरामाची घटन होती म्हणून त्याच्या कानावर घातलं. सारं ऐकून घेतलं नि राजेरामदाजी म्हणाल,
वहिनी, त्या रांडच्यानं तुझ्यावर शाळा केली, तू सांभाळून राहा. आता कवा बी टोनाकडून तुला बाहेर काढाय रिकामा झालाय तू यो. तसं काय कमी जास्ती झालं तर आम्ही हायच. पंचाच्या बी कानावर घालून ठेवू.
भीन बडावल्यागत घरात आलो. किटली ठेवली, खोलीचं दार लावून घेतलं नि गरारा पंचांची 10 घरं फिरलो. त्यातलं निम्म पंच त्याच्याच बाजूनं होतं. मालकांचं मैतरणी माझी कनव येणारं म्हणाल,
आम्ही जित्त हाय तवर कोण तुला घरातनं काढतोय बघूया. तू काय घर घुसाय नाहीस, चांगली भटाबामणांच्या साक्षीनं लगीन करून आली यास. जा राजा खुशाल.
तेवढंच जीवाला बरं वाटलं. जड झाल्यालं मन नि पाय हलकं वाटायला लागलं आणि घरात आलो. दिरानं हक्क दाखवून खरंच घराबाहेर काढली तर कुठं जायची मी? कुणाच्या वळचणीला पडायची? ती सून म्हणणारी रांड काय पदोर टाकून रिकामीच हाय. रांडला घराचा घोर काय शेताची काळजी. बोंड भिकाऱ्याच्या घराची ती. खरं माझं तसं नाही. येळ आली तर भीतीला धडक देऊन पराण सोडीन. मागं मोहरं बघायची नाही. माप जित्यापणीच मराण सोसलंय मी. नदार घरातनं दारात गेली. कडकडीत ऊन होतं. खरं काळं कुट्ट आबाळ भरून आल्यागत वाटतलं. कुठं आई बाईजवळ गल्ली गावात बसाय गेलो, कुठं शेता शिवारात झाडाखाली बसलो, कुठं परड्यात जाऊन बसलो, कुठं कुठं मसनात जाऊन बसलो. खरं जीवाला कसली ती चैन म्हणून पडना.
जीव सैर भैर झालेला. पाण्यातनं बाहेर काढलेल्या मासळीगत तळमळ त्याला. मानावर टांगती तलवार असल्यागत वाटायला लागलं. घरात आलो. सारं घर निरखून बघितलं. हुबा जलोम काढलेलं घर परक परक वाटायला लागलं. माझं घर परक? होय, आता परकच होतं ते. घरात राहूनच असं वाटलं नाही. उठलो. बाईच्या जातीला दिल्यालं घर नाहीतर उपाजल्यालं घर. सरळ माहेराची वाट धरली. खोलीला कुलूप कोयंडा बी लावायचं विसरलो. सगळंच गेलंय. आता कुणी घर लुटून नेलं तर काय फरक पडणार आहे? परपंचाची माती झाल्यावर कसलं काय? पायाखाली माहेराची वाट होती. एरवी माहेराची वाट चालताना जीव फुलागत फुलल्याला असायचा. पाय हलकं होऊन वाट मागं सरायची. ह्या वेळेला मनानं ठाव सोडल्याला. तोंडावरच्या सुरकुत्या गत काळजाला सुरकुत्या पडलेल्या. म्हातारपण लेवल्याला पाय जड होऊन पडालत. जीव माग वड खात्याला. पुढं जावावं काय मागं ह्या विचारातच गुरवाळ लवंडून भागूबाईच्या देवळात आलो. देवळात जाऊन घाण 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 घंटा वाजवली. भागूबाईचा राग डोळ्यातनं बाहेर पडलेला. रागानंच हात जोडलं. सासरच्या माहेरच्या शिववर तुझं ठाणं. तू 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 माझ्या गावाची गाव पांढरी. सगळ्या गावावर तुझी नदार. साऱ्याचं बरं वाईट तूच करतीस. सगळ्यांच्या दोऱ्या तुझ्याच हातात. तू नाचिवशील तसं आम्ही नाचायचं. डाव मांडायचा बी तूच आणि मोडायचा बी तूच. तू खेळीवशील तशी आजवर खेळत आलोय. माझा डाव मांडलास, उधळलास, परत मांडलास, परत उधळलास. कुठवर कुठवर सोसायचं तरी कुठवर? लगीन झाल्यापासून इपळापच पदराला बांधलंस का? का कशासाठनं? काय वाईट केलंय मी तुझं? का माझ्याच वाटत इंगाळ पेरलीस? सगळ्या गावची माऊली तू. का ग बाई माझ्याकडेच नजार वाकडी करून बघाय नाहीस? मालकाला घालवलीस, नातू ल्योक त्यासनी बी घेऊन गेलीस. सून त्या तराची पदरात टाकलीस आणि तोच पदोर फटका दिलास. टोसक्या वेळेला छप्पर बी काढून घेतलीस. काय काय यवजलंस काय ग बाई? आणि कशाला बोलतोय मी तुला? तुझं पाषाण बी दगडाचं आणि काळीज बी दगडाचंच. बस, तू अशीच डोळं झाकून बस.
संतापानं देवळाच्या बाहेर आलो. जोडगणी बसताव त्या दगडावर बसलो. सगळ्या शिवारातनं नदार फिरवली. ती सरपटत जंगलात फिरत्याली वाट, मामाचं माळाचं शात, तळी, गुरुवाचा माळ, जंगलातली करवंदांची जाळी, तोरणांचं याल, उताराला बसलेलं माह्यार, सगळं सगळं दिसत्यालं. सारं जिथल्या तिथं जाग्यावर होतं. माझीच जागा चुकली आली, माझीच. आईबाच्या येळच्या जोडगणीच्या आठवणीनं ऊर भरून आला. आबाळात काळं किंजार ढग साठल्यावानी झाल्यालं. बदा बदा पाऊस कोसळावा तसं सांज पतोर रड रड रडलो. बसल्याला दगोड भिजला. त्याचं बी डोळं गळायला लागल्यागत वाटलं. जंगलाच्या बाजूनं आलेला पाखरांचा घोळका चिव चिव करीत डुईवरनं माळाकडे गेला आणि पोटात गलबलून आलं. उगाचच घोळक्यातलं याक पाखरू कमी झाल्यागत वाटलं आणि माळात जाऊन पाखरांचा घोळका चौअंगाला उधळल्याचा भास झाला. अंधार पडणार म्हणून उठलो आणि माहेराच्या वाटेला लागलो.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.